हा व्हिडिओ बघितल्यानंतर घरातल्यांचं सर्वांचं टीम टिफिन तुम्ही शंभर टक्के नक्कीच चेक करणार, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा तुमच्या मुलांसाठी मिस्टरांसाठी टिफिन बनवत असाल तर सगळ्यांच्या घरी टिफिन असतात. रोज आपण घाई गडबडीने टिफिन धुवून देतो, तसंच त्याच्यामध्ये भाजी चपाती मुलांना देऊन देतो, पण त्यामध्ये किती घाण अटकलेली आहे हे सुद्धा आपण बघत नाही, कारण आपल्याला तेवढा टाईमच नसतो. तर आठवड्याने एकदा तुम्ही नक्कीच टिफिन चेक करा. आज आपण हे टिफिनमधली घाण पूर्ण कशी स्वच्छ करायची आहे, कुठे कुठे त्याची घाण अटकलेली असते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ जरी थोडा मोठा असला तरी शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा सेलोचा tiffin आहे, तर त्याची सगळी रिंग मी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. घरामधल्या एखादा चमच्याने किंवा सेफ्टी पिनने किंवा सुईने ही रिंग आपल्याला काढून घ्यायची आहे. जेवढे सगळे टिफिन असतील ते नक्की तुम्ही चेक करा. तुमच्यासोबत असेच व्हिडिओ घेऊन येत असते इम्पॉर्टंट, आणि तुम्ही त्या व्हिडिओंना नक्कीच प्रतिसाद देतात, लाईक देखील करतात. आपण हे टिफिन पूर्ण डीपमध्ये क्लीन करणार आहोत. हे टिफिन आतमधून खूप चिकट झालेले असतात, ते असं सहज निघत नाही. तर एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी ठेवलेलं तुम्ही बघू शकता. हे पाणी भरपूर गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मला शॅम्पू टाकायचा आहे, तर मी शॅम्पू देखील टाकून घेतलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याचा फेस जमा करायचा आहे. आपल्याला शॅम्पू पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे आणि ते एकदम पाणी गरम आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला ते रिंग टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता ते टाकताच त्याच्यामध्ये हलकीशी ती घाण निघायला सुरुवात होते आणि ते रिंग टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्येच आपल्याला त्याचे कॅप देखील टाकून घ्यायची आहेत. डब्याच्या कॅपला देखील घाण चिपकलेली असते आणि तेल देखील असतं, ते पूर्ण ऑइलने भरलेलं असतं. किती आपण साबणाने घासला तरी तो ऑइलपणा जात नाही, म्हणून मी इथं शॅम्पू यूज केलेला आहे. शॅम्पूच्या ऐवजी तिथं डिटर्जंट पावडर असतं ते देखील यूज करू शकता. रिंग आणि कॅप मी एका साईडला ठेवून दिलेले आहे, त्याला आपण अर्धा तास भिजू देणार आहोत. पंधरा मिनटं देखील आपण भिजू देणार आहोत. टिफिन आहे जे स्टीलचे टिफिन आहेत त्यांना अशा पद्धतीने रिंग असते, त्या रिंगमध्ये काळपट घाण अटकलेली असते, ती दिसत नाही, तिला तुम्ही सुईने नक्की काढा आणि सुईने काढल्यानंतर तिला अशा पद्धतीने ब्रशने क्लीन करा. ब्रशने क्लीन केल्यामुळे तो डीप क्लीन होईल. हे छोटे छोटे टिफिनच्या भागामध्ये असतात ते देखील आपल्याला ब्रशने काढायचं आहे. ते तुम्हाला किती तुम्ही हाताने काढण्याचा प्रयत्न केला किंवा घासणीने काढण्याचा प्रयत्न केला तरी देखील ते निघणार नाही. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो की रिंगमध्ये घाण अटकलेली आहे तर रिंग आपल्याला फेकायचं नाही, म्हणजे आपल्याला टिफिनच फेकायचा नसतो. सेलोचा tiffin हा महाग मिळतो म्हणून आपण त्याला टाकून देत नाही, तर त्याला तुम्ही अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचा.
कोणतीही वस्तू आधी स्वच्छ करून बघायची, जी खराब झालेली असते तिला आधी स्वच्छ करायची. कपड्यांना देखील असे डाग पडलेले असतात तर ते देखील काहीतरी आयडिया करून त्यांना काढण्याचा प्रयत्न करायचा. कोणतीही वस्तू असे सहज फेकून देऊ नये. हे सगळं आपण पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. हे थोडंसं शॅम्पूने म्हणजे ब्रशने मी क्लीन केलेलं आहे. आता आपल्याला विम घ्यायचं आहे आणि आपल्याला घासणीवरती टाकून त्यांना व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. तर आठवड्याला तुम्ही टिफिन नक्की चेक करा आणि त्यांना अशा पद्धतीने क्लीन करा, म्हणजे आठवड्याभर तुम्हाला टेन्शन राहणार नाही आणि टिफिन देखील घाण दिसणार नाही. आपल्याजवळ एवढा टाईम नसतो की त्यांना आपण एक भांडं असं घेऊन बसू आणि खूप वेळ घासत बसू, आपल्याजवळ तेवढा टाईम नसतो. किंवा आपल्या घरी कामवाली बाई येत असेल तर ती देखील काहीही बघत नाही, ती पण घासण्याच्या मागे असते. म्हणून तुम्ही मुलांना जर टिफिन देत असाल, मिस्टरांना टिफिन देत असाल तर तुम्ही तुमचे टिफिन नक्की चेक करायला हवे. खूप जास्त खराब झालेले असतील, जे निघतच नसतील तर तुम्हाला काहीच ऑप्शन नाही, तुम्ही न्यू टिफिन घेऊ शकता. तर इथं मी आता पाण्याने वॉश करून घेतलेलं आहे. तर आपल्याला रिंग आपण ठेवलेलं आहे त्यांना आता आपण घासायला घेऊयात. आधीचा टिफिन पूर्ण ऑइली दिसत होता, आता बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेला आहे. आता हे तिघी डबे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण ते रिंग आणि आपण कॅपला आपण क्लीन करणार आहोत. हा मेन पॉईंट आहे कॅप आणि रिंग. तर त्यामध्ये आपल्याला झाकणला सहजासहजी निघत नाही, ब्रशने देखील निघत नाही, तर त्याला आपण कॉटनच्या साहाय्याने असं पुसून घेतलेलं आहे. जे तुमच्याकडे इयरबड्स असतात त्याच्याने देखील खूप सहज निघतात. माझ्याकडे नव्हता पण माझ्याकडे एक पिन आहे, त्याच्याने मी सगळं काढून घेतलं आहे. कॉटनच्या साहाय्याने पूर्ण आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे, मागून पुढून सगळीकडे क्लीन करून घ्यायचं आहे. आणि ते झाकणचे जे आपण कॅप टक करतो तिथं देखील घाण अटकलेली असते, काळपट झालेला असतो आणि सगळं आपण क्लीन करू आणि ते क्लीन नाही करणार तर खूप घाण दिसेल, तर त्याला देखील आपल्याला भरपूर क्लीन करून घ्यायचं आहे. आणि कॅपच्या वरती देखील काळपटपणा आलेला असतो, त्याला आपल्याला आधी कॉटनने क्लीन करायचं आहे, मग घासणीने क्लीन करायचं आहे. कॉटनने काय होतो, कॉटन किंवा टिश्यू पेपरने जो ऑइलपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. मला व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण सबस्क्राईब फुकट आहे. तुम्ही ते झाकणला बघू शकता की तिथं काळपटपणा आलेला आहे, तो याच्याने आपण पूर्णपणे कॉटनने काढून घेऊ. तुम्हाला नेक्स्ट कोणता व्हिडिओ बघायला आवडेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. टिफिन सेलोचा जरी असला, तुमच्याकडे वेगवेगळे टिफिन असतील त्यांना देखील तुम्हाला चेक करायचं आहे. जी आपलं रबरची रिंग असते ती खूपदा ऑइली झालेली असते, तर तिला गरम पाण्यामध्ये नक्की टाका. शॅम्पूऐवजी तुम्ही विमचा देखील वापर करू शकता गरम पाण्यामध्ये टाकण्यासाठी. तर आपण कॅपला देखील घासणीने घासून घेऊ, चांगला त्याला फेस आलेला आहे आणि त्याला आपण पूर्णपणे क्लीन करून घेणार आहोत. आपण हे रबरचे रिंग आहे त्यांना व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. कारण आपण टिफिनला जर ऑइली भाजी देत असतो किंवा ऑइल जास्त झालं भाजीमध्ये तर ते सगळं ते रिंगलाच लटकतं, रिंगला सगळं ऑइल चिपकलेलं असते.
म्हणून ते चिपकून चिपकून पूर्णपणे काळं होऊन जातं आणि आपण तसेच घेऊन जातो, काढण्याचा आपल्याला कंटाळा येतो आणि आपण काही बघत नाही आणि व्यवस्थित साफ करत नाही, तसेच tiffin घेऊन जात असतो. मी देखील दोन आठवडे किंवा आठवडा झाला की पूर्ण tiffin अशा पद्धतीने क्लीन करून घेते. शनिवार रविवार मुलांना देखील सुट्टी असते, तर त्या दिवशी आपण हे काम करू शकतो. तर इथं आपल्याला ते रिंग आहे ना लवकर निघत नाही, ऑइली असतात आणि खूप चिकट असतात, तर त्याला थोडं घासणीचा जोर लावून आपल्याला घासायचं आहे. तुम्ही जर सहज तारेची घासणी आपल्याला यूज करायची नाही आहे, त्याच्याने तिथं कट होऊ शकतो आणि मग तो डब्बा आपल्या काहीच कामात येणार नाही, म्हणून तारेची घासणी अवॉइड करा. सॉफ्ट स्पंज किंवा स्क्रब असतं त्याच्याने आपण घासू शकतो. तर व्यवस्थित आपल्याला त्याला क्लीन करून घ्यायचं आहे. सगळे रिंग मी क्लीन पूर्ण स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्यांना पाण्याने वॉश करून घेतलेलं आहे. ऑलमोस्ट आपले सगळे डबे आपण व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. तर याला मेन म्हणजे ते रिंग टाकण्याच्या आधी पूर्णपणे पुसून घ्यायचं आहे, सुकवून घ्यायचं आहे. हे डबे जर तुम्ही रात्री व्यवस्थित धुवून ठेवले तर रात्रभरमध्ये पूर्णपणे ते सुकून जातात, ड्राय होऊन जातात. आपल्या ओल्यामध्ये ते ठेवायचं नाही. आत्ताच आपण पूर्ण क्लीन केला आणि परत ओलावा हो राहील, म्हणून आपल्याला पूर्णपणे डबे सुकवून घ्यायचे आहेत, मगच त्यामध्ये रिंग आपल्याला टाकायची आहे. कारण त्याच्यामध्ये ओलापणा असेल ना तर तो tiffin पूर्ण पॅक लागणार नाही, म्हणून त्यांना ड्राय करून घ्या. घरातले सगळे tiffin किंवा तुमच्याकडे कामवाली मावशी असेल तर तिला देखील द्या आणि सर्व tiffin व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. मला असे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.